आषाढ महिना संपला की श्रावणात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी होय, जो सगळ्या भारतीय स्त्रियांचा आवडता सण. आपण यापूर्वी दोन फेराची गाणी पाहिलेली होती. आता आज आपण एक नवीन फेराचं गाणं पाहणार आहोत. त्यापूर्वी नागपंचमीविषयीची माहिती आपण पाहू. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण असून या दिवशी स्त्रिया नवनवीन वस्त्र अलंकार नेसून नागदेवतेची पूजा करतात. आजच्या या गीतामधून एक बहीण भावाला मुलगा झाला हा निरोप कळताच त्या मुलाला पाहण्यासाठी किती आनंदाने आणि उत्साहाने जात आहे याचं वर्णन ह्या फेराच्या गीतामधून केलेलं आहे.
पिपळाखाली पार बांधिला ग पार बांधिला, माह्या बंधूला पुत्रू झाला ग पुत्रू झाला. मला कळालं बाजारात बाजारात, खडी साखर पदरात पदरात. गेली सोनाराच्या आळी, गेली सोनाराच्या आळी. अरे अरे सोनार दादा, अरे अरे सोनार दादा, माह्या बंधूला पुत्रू झाला पुत्रू झाला. द्यावी सरीन माठयली माठयली, तिथून निघायली निघायली. गेली शिप्याच्या आळी, गेली शिप्याच्या आळी. अरे अरे शिंपी दादा, अरे अरे शिंपी दादा, माह्या बंधूला पुत्रू झाला पुत्रू झाला. द्याव अंगड टोपयड टोपयड, एक वन वलांडील, एक वन वलांडील, दोन वन वलांडिली, दोन वन वलांडिली. चिरेबंदी वाड्यात, चिरेबंदी वाड्यात, पाय धुया गरम पाणी, पाय धुया गरम पाणी. घेतला भासा मांडीवरी, घेतला भासा मांडीवरी. बोलवा नगरीच्या नारी, बोलवा नगरीच्या नारी. भासा घातला पाळण्यात, भासा घातला पाळण्यात. शेरभर साखर पदरात, शेरभर साखर पदरात. नाव ठेवाव रघुनाथ, नाव ठेवाव रघुनाथ.
आत्याबाईनी कान फुकियला, आत्याबाईनी कान फुकियला. पाठी बुक्क्यांचा ग मार, पाठी बुक्क्यांचा मार. पिंपळाखाली पार बांधिला ग पार बांधिला. माह्या बंधूला पुत्रू झाला ग पुत्रू झाला. मला कळालं बाजारात बाजारात. खडी साखर साखर पदरात ग पदरात.
बहिणीला जेव्हा कळते की भावाला मुलगा झाला आहे तेव्हा तिची कोण धावपळ. सोनाराकडे जाऊन त्याला सरी माटले आणणे, आंगडं टोपडं आणणे, असं सगळे खरेदी करून आत्याबाई अगदी मोठ्या दिमाखात माहेरी येते. भाच्याला पाळण्यामध्ये घालते, त्याचं नाव ठेवलं जातं आणि तिचा आदर सत्कार देखील नणंदेच्या नात्याने आणि आत्याच्या नात्याने माहेरामध्ये अगदी यथाशक्ती होतो. हे कथानक या गीतामधून उलगडते. या फेराच्या गीतामधील ग्रामीण शब्द बदलण्याचा मी अजिबात प्रयत्न केलेला नाही. ते जसेच्या तसेच या ठिकाणी वापरलेले आहेत. त्याचबरोबर या गाण्यांसाठी कदाचित माझ्या आवाजात तो गोडवा नसेल, परंतु ही गाणी कुठंतरी सुरक्षित आणि संरक्षित राहिली पाहिजेत म्हणून हा प्रयत्न मी करत आहे.